Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
प्रण्याने
निघाल्या रानात सांभाळ करवले हातवाय, चेकिनवाल्याची चकमक झडती, चिटी देवारी बुडती, पारड्याच्या डोईवर जाळ जाळ, मधी जोशाच धोतर लोळ, मधी जोशाच धोतर लोळ लोळ, कोमट्याच मनुष्य काळ.
कुठे गेला गळा? चेक बोलायचा आला गळा.
हा.
असलंच व्हायला.
आता काय करा तुम्ही, ऑर्डर झालं म्हणालो, आम्हाला काय माहित आहे.
नाही, गळाच बिघडालाय. काय व्हायला की गळ्यात हे
मग आता काय करावं?
ठेव.
अगं म्हण, अगं येऊन इथं.
बाई मांडवा
दारी
परण आ
करवलाई सतीस मानाच्या खाली बस,
दशरथाची
गंगाची सून नेली रावणान, अंजनीच्या हनुमंता जाऊन सीतान आन जाऊन सीतान करवलाई सतीस नंते माझे बाई मानाचे खाली बस, पद पाटाचा पाटाचा लंगचा श्रीमाट गवणीचा पद भिंगाचा.
उशी जराची गाडी मोराची काय की हाय की ये ना झाले.
मग येण्या झाली माय मला तिथे.
नतच नाही नतच नतच नाही म्हणाला त्यांची उशात फिर फिर घ्यायची मग
दोन आहेत ते गाणी.
दारीच्या दारी.
सर्जाची एक आणि फिरफिरक्याची एक, दोन आहेत.
म्हण म्हण नथ दिल्या उषाताईनं.
नत नत नटलेल्या नटाचं म्हणायचं तिला घालू दे.
मांडवाच्या दारी.
देवाचे म्हणावे, आता लग्नाचे गेले हे ना आहेत आता इसरून. होय की.
लय मांडवाच्या दारी आयर कुणाचा मी घेऊन डोळ्या खुनवीत वाहून
फिर फिरक्याची नत
नत सरग्याची सोन उमन बाईजी सोनारान घडवण केले तिळभर चुकलं नाही जी.
सोना
काय गाणं म्हणलीस म्हण.
काय म्हणला होता आता?
हं.
नाही.
नाही नाही, ते नाही म्हणायला.
नाही, आधी आता म्हणलेलं. आयर कोणाचा मी आहेर कोणाचा मी घेऊ नको धर्माची वाहून डोळ्या खुनवीत वाहून.
मांडवाच्या मी बुडाचं म्हणू लागले ते गाणं शेंड्यावर लखवा म्हणू लागले.
पानाचा बटवा खायला, तोंड रंगवायला, टोपी बनवायला नारी चाल काय. वाण्याची पोरगी गमतीची माझ्या संगतीची उभी राहिली गमाय. नेसून पैठण साडी पदर वाऱ्यान जाय.
म्हण, येत असलेले म्हणायचे.
पीठ नाही उरले का?
हेच नाहीत माझ्या कोण ध्यानात. उगं देवाचे म्हणा.
थोर मोठ्याचा नवरा दागिरान झाकला, हात घडीचा देखिला, नाकीन तसरजाची सरज हालती वाऱ्यान, आयना गे तिय तोंड पाती सुरना लेवती काढीन.
मांडवाच्या दारी करा भाऊजाची तयारी, मामा झेनकराच्या घरी.
काय म्हणलं होतं ते गाणं असं ध्यानातच राहील.
हो का सोयरीनबाई म्हणायचं आता.
म्हणा यार.
खोळ आहेत गाणे उजड.